Hello, welcome to Anjali beautician channel. आजचा व्हिडिओ आहे आपला फेशियलसाठी. म्हणजे आज जे पण फेशियलचे व्हिडिओ टाकलेले आहेत त्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप भरभरून प्रेम पण दिलेलं आहे आणि खूप चांगले चांगले कमेंट पण करता, त्याच्यासाठी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि इतके छान कमेंट करता, इतकं भरभरून प्रेम देता, तसंच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करत जा, कारण मी जे पण फेशियलचे व्हिडिओ टाकले का तुम्ही खूप छान मला कमेंट करता. म्हणून आजचा पण तसाच एक फेशियलचाच व्हिडिओ आहे का टॅनिंग रिमूव्हल फेशियल कोणचे असतात किंवा टॅन रिमूव्ह फेशियल म्हणजे काय राहतं, का टॅनिंगमध्ये काय येतं, असं खूप जण कन्फ्यूज राहतात. का जेव्हा आपण पार्लरमध्ये जातो का फेशियल करायचं आहे तर तेव्हा आपण म्हणजे जे पार्लरवाले आहेत तुम्ही त्यांना विचारता का आम्हाला फेशियल करायचं आहे पण आम्हाला कुठलं फेशियल सूट होईल. सो आता प्रत्येक स्किनसाठी वेगवेगळे फेशियल असतात, लाईक पिंपल्स वगैरे असले तर वेगळे असतात, खूप ऑइली स्किन असली तर फेशियल किट वेगळे असतात, किंवा फक्त तुम्हाला खीळ वगैरेसाठी जर फेशियल करायचं असेल तर ते वेगळे किट असतात. तर आजचा जो टॉपिक आहे किंवा आजचा जो व्हिडिओ आहे तर मी तुम्हाला तेच सांगणार आहे का फक्त टॅनिंग रिमूव्हल फेशियल कोणचे असतात किंवा टॅन रिमूव्ह म्हणजे काय हेच तर महत्त्वाचं सगळ्यांना माहीत नाही राहत. तसं महत्त्वाचं टॅन स्किनवर होणं म्हणजे काय राहतं, म्हणजे आपला चेहरा खूप काळपट झालेला आहे किंवा खूप टॅनिंग झालेलं आहे का चेहऱ्यावर पिंपल्सचे डाग, डार्क सर्कल किंवा खीळ वगैरे काहीच नाही आहे चेहऱ्यावर, पण मग खूप टॅनिंग झालेलं आहे, तर ते टॅन रिमूव्ह करण्यासाठी आपण कुठले फेशियल किट वापरू शकतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. कधी कधी काय होतं का फक्त पिंपल्स रिमूव्ह करणं किंवा खीळ काढणं हे महत्त्वाचं नाही राहत, फेसवर मसाज होणं पण खूप गरजेचं आहे. कारण की माझ्याकडे खूप सारे कस्टमर्स असे येतात जे जॉब करणारे आहेत का आम्हाला ना फक्त थोडं रिलॅक्स वाटलं पाहिजे, खूप चांगला मसाज झाला पाहिजे. सो त्यासाठी खूप असे कस्टमर असतात का ज्यांना म्हणजे ग्लो येऊ नाही तर नाही येऊ चेहऱ्यावर, पण मसाज झाला पाहिजे किंवा रिलॅक्सिंग वाटलं पाहिजे, ह्यासाठी पण फेशियल करतात. सो आजचा व्हिडिओ तेच आहे का फक्त काळपटपणा असेल तर तुम्ही चेहऱ्यावर कुठलं फेशियल करू शकता ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मी तुम्हाला किट दाखवते, मग कुठल्या कुठल्या किट आहेत ज्या तुम्ही त्या वापरू शकता. हे बघा, ज्या शॉपवरनं मी नेहमी माझं पार्लरचं सामान आणत राहते त्या शॉपवर आलेली आहे आणि आता मी त्या सगळ्या फेशियल किट दाखवते तुम्हाला. ही प्युअर रूट्सची डायमंड फेशियल किट आहे. आणि मी ह्या सगळ्या किटचा रिव्ह्यू पण तुम्हाला दाखवलेला आहे, तरी पण जर या कुठल्याही किटचा रिव्ह्यू तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही प्युअर रूट्सची डी टॅन फेशियल किट आहे, याचा ऑलरेडी व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही सर्च करून बघा. आणि जे डी टॅनचं ब्लीच आहे त्याचा पण व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. ही डॉक्टर रसेलची पपायाची फेशियल किट आहे.
आणि ही प्युअर रूटचीच वाईन फेशियल किट आहे आणि एक lotus tea anti tan facial kit आहे, त्याचा पण रिझल्ट खूप भारी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या किटचा व्हिडिओ बघायचा आहे ते.